Vasai पश्चिमेकडील अर्नाळा परिसरातून रविवारी सकाळी एक भीषण अपघाताची धक्कादायक बातमी समोर आली. एम एच चाळीस एन सतरा शून्य सहा क्रमांकाची एस टी बस अर्नाळा आगारातून सुटून शिर्डीकडे रवाना झाली होती. त्याचवेळी विरारहून अर्नाळ्याकडे येणारी एम एच अठ्ठेचाळीस बी एफ अडुसष्ट एकसष्ट क्रमांकाची रिक्षा अर्नाळा सोसायटीजवळ आली आणि एस टी व रिक्षामध्ये भीषण धडक झाली. या जोरदार धडकेत रिक्षा अक्षरशः चुरगाळली गेली. रिक्षा चालकासह तीन महिला प्रवासी गंभीर जखमी झाले. या अपघातात रिक्षामधून प्रवास करणाऱ्या कल्पना कोळगे वय पंचावन्न यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या डोक्याला मोठा मार बसल्याने त्या घटनास्थळी कोसळल्या. कल्पना कोळगे या अर्नाळा जुन्या कोळीवाडा भागात राहणाऱ्या होत्या. तर रिक्षा चालक दुर्मिळ बचावला असला तरी त्यासह उर्वरित दोन प्रवासी गंभीर जखमी झाले असून स्थानिकांनी तात्काळ त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलंय. या घटनेची माहिती मिळताच अर्नाळा सागरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवलाय. या दरम्यान या अपघातानंतर एस टी बस चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. अपघातामुळे अर्नाळा परिसरात मोठा तणाव आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिकांनी प्रशासनाकडून या मार्गावरील वाहतूक सुरक्षेचा पुनर्विचार करण्याची मागणी केली. The police news bureau, Vasai.